दिल विच बह गई आ, सब कुछ कह गई।
Once more! Once more! Once more!
दिल विच बह गई ਉਹਦੀ, सब कुछ कह गई।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण vn code वरती बनवला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच आज जे काय मटेरियल आपण यूज केलेलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तसेच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन vn सर्च करून vn application download करून घ्यायचे. vn application download केल्याच्या नंतर सिम्पली ह्याला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. हे जे काय तुम्हाला यू आर प्रोजेक्टचं वरी नाव दिसतंय, ह्या नावाच्या बाजूला वर एक स्कॅनचा ऑप्शन बघायला भेटत आहे. ह्या स्कॅनरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये व्हिडिओ आणि फोटोचा जो काही हे ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मी जो काही तुम्हाला vn code दिलेला आहे तो तुम्हाला इथे सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. त्या vn कोडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. हे जे काही यूज टेम्पलेटचं ऑप्शन बघायला भेटतं ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा कुठलाही एक फोटो असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुमचा फोटो जो असेल खाली रिप्लेसमध्ये ॲड झालेला असेल, हे जो काय नेक्स्ट दिसतं ह्या नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा फोटो असा समोर आता तुमचा जो काही व्हिडिओ असेल पूर्णपणे तुमच्या समोर शो होऊन जाईल. ह्याला जो काय वरी शेअरचा ऑप्शन बघायला भेटतं आहे ह्या शेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर शंभर टक्के इम्पोर्ट झाल्याच्या नंतर तुमचा जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तुम्हाला इथे डनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. डनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही आता समोर येऊन जाल. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जे काय प्लसचं ऑप्शन दिसतं ह्या प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता जो काय आपण व्हिडिओ इम्पोर्ट केलेला आहे त्याच व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आपला जो काय आहे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. समोर यायचं आहे. हा जो काय व्ही एनचा जो काय तुम्हाला अशा प्रकारे लोगो बघायला भेटून जाईल, ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा लोगो डिलीट करून घ्यायचा आहे. आता जो काय आपला व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटून जाईल. आता ह्याला मी जो काही तुम्हाला सॉन्ग दिले तो तुम्हाला ॲड करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला हे जो काही तीन नंबरचा ऑप्शन बघायला भेटतं ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मी जो काही तुम्हाला मटेरियलमध्ये सॉन्गचा सॉन्गचा जो काही व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो जो काही व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. त्या सॉन्गच्या व्हिडिओवरती क्लिक करून हे जो काय ऑप्शन इकडे एकदम साईडला एक कोपऱ्यात येऊन जायचं आहे. आल्याच्या नंतर तुम्हाला इकडे एक्स्ट्रॅक्ट ॲडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा जो काय ॲडिओ असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. आता हा जो काय ॲडिओ आहे तुम्हाला दिसून जाईल. आता जो काय आपण बीट सॉन्गचा जो काही व्हिडिओ ॲड केला होता ते तुम्हाला इथून सिम्पली डिलीट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जो काही व्हिडिओ तुमचा जो काही व्हिडिओ आहे तुमच्या व्हिडिओला सॉन्ग ॲड झालेला आहे. आता सॉन्ग ॲड झाल्याच्या नंतर सिम्पल याला तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे. वरी शेअरवरती क्लिक करून हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.